फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण वन विभाग भरतीच्या संदर्भात अतिशय आनंदाची अशी माहिती पाहणार आहोत. आणि बऱ्याच दिवसांपासून चाललं होतं की वन विभागामध्ये मेगा भरती होणार, मेगा भरती होणार, परंतु आज या मेगा भरतीच्या संदर्भात ऑफिशियल परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर नेमकं त्या परिपत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे, कशाची माहिती दिलेली आहे, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आता तयारी लागा. पोस्ट निघालीच पाहिजे मित्रांनो, लय भारी चान्स तुम्हाला भेटणार आहे. खूप मोठी अशी भरती निघणार आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासातील आत्तापर्यंतची वन विभागातील ही सर्वात मोठी अशी भरती असणार आहे. त्यामुळं तयारी लागा पोट्टे हो आणि चांगला अभ्यास करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत जा. अजिबात शेअर करत नाही तुम्ही. व्हिडिओला लाईक पण करायचं, शेअर पण करायचं आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि तुमच्यासाठी खास एक धमाकेदार असा कोर्स घेऊन आलेलो आहे, ज्याची फी 999 आहे, परंतु आत्ता जर म्हणजे लवकरात लवकर जर तुम्ही हा कोर्स घेतला तर फक्त 513 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि 1 वर्ष कालावधी त्याचा असणार आहे. वन विभागाची परिपूर्ण तयारी या रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्समधून तुमची होणार आहे. हा कोर्स घेण्यासाठी काय करायचं माहिती आहे का? फक्त प्ले स्टोअरवर जायचं, Vitthal Joshi टाईप करायचं, Vitthal Joshi ॲप डाउनलोड करायचं. ॲपमध्ये गेल्यावर सरळ सेवेचा टॅब ओपन करायचा. त्या सरळ सेवेच्या टॅब किंवा फोल्डरमध्ये तुम्हाला वन विभाग रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स मिळेल. फक्त 513 रुपये पे करायचे आणि एका वर्षासाठी हा कोर्स विकत घ्यायचा आणि पोस्टच मिळून ठेवायची. तर या ठिकाणी पहा, आता हे जे परिपत्रक आहे, वन संरक्षक तथा क्षेत्र संचालक मेळघाट व्याघ्र प्रकल्प यांचे कार्यालय अमरावती. आता काय म्हटलेलं या ठिकाणी पहा, तर प्रति उप वनसंरक्षक विभाग गुगामल, आता पत्ता वगैरे दिला आहे ते काय मी वाचत बसत नाही. सर्वात महत्त्वाचा विषय वनरक्षक सरळ सेवा भरती 2025, म्हणजे ही जी वन विभागामध्ये सुरुवातीला फक्त वनरक्षक या पदाची ही भरती होणार आहे आणि पद भरपूर आहे, त्याच्यावर मी कालच व्हिडिओ अपलोड केला होता. संदर्भ वन संरक्षक प्रादेशिक अमरावती यांचे कक्ष 8, म्हणजे हा जो 28 मार्च 2025चं त्यांनी परिपत्रक काढलं होतं तो संदर्भ आहे. त्याच्या खाली पहा काय म्हटलेलं आहे, तर विषयांकित प्रकरणी संदर्भीय पत्रान्वये वनरक्षक संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याचे प्रस्तावित आहे. इथं स्पष्ट दिलंय की काय म्हटलेलं आहे, वनरक्षक संवर्गातील म्हणजे वन विभागातील कोणत्या पदाची जाहिरात होणार आहे, कोणत्या पदाची जाहिरात येणार आहे, तर फक्त वनरक्षक या पदाची जाहिरात येणार आहे हे लक्षात असू द्या. आणि रिक्त पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याचे प्रस्तावित आहे, स्पष्ट त्यांनी दिले की जाहिरात देण्याचे प्रस्तावित आहे.
परंतु आता मध्ये एक परंतु आला, कसं आहे माहीत आहे ना, आपल्याला आनंदानं कधी भरती कोणती होतच नसते. प्रत्येक भरतीमध्ये कोणता ना कोणता परंतु किंतु येतच असतो. जसं एखाद्याच्या कुंडलीमध्ये राहू केतू असतो तसं आपल्या भरतीमध्ये परंतु किंतु हा नेहमी चालूच असतो. आता काय परंतु आहे पाहूयात आपण, काय परंतु घातलंय. सद्यस्थितीत अनुसूचित क्षेत्रातील पेसा, आता पेसा म्हणजे सर्वांना माहिती आहे, जिथं अनुसूचित क्षेत्र असतं त्याला आपण पेसा म्हणतो. 17 संवर्गाचे आरक्षणाचे बाबतीत प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. पेसाच्या संदर्भात प्रकरण हे सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. त्यामुळे सद्यस्थितीत पेसा क्षेत्रातील वनरक्षकांची पदे भरता येणार नाही. तर परंतु काय मित्रांनो, कळलं का तुम्हाला की पेसा क्षेत्रामध्ये येणारी जी वनरक्षकची पदं आहेत ती भरली जाणार नाहीत. आता सध्या फक्त बिगर पेसा क्षेत्रातीलच वनरक्षकची पदं भरली जाणार आहेत आणि जेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय येईल त्यानंतर पेसा क्षेत्रातील वनरक्षकची पदं भरली जाणार आहेत. स्पष्ट झाले परंतु काय होतं ते. करिता बिगर अनुसूचित क्षेत्रातील वनरक्षक भरती प्रक्रिया राबवण्यासाठी जाहिरातीकरिता उपलब्ध पदांचा तपशील सादर करण्याबाबत कळवण्यात आले आहे. म्हणजे जाहिरात लवकरच येईल बरं का मित्रांनो, तयारीत राहा. हां, शांततेत क्रांती करायची, आता पोस्ट निघालीच पाहिजे. भले पेसामधील आता जाहिरात नाही येणार, पेसाची जाहिरात सेपरेट येईल, परंतु बिगर पेसा क्षेत्रामध्ये सुद्धा भरपूर जागा असणार आहे. त्यामुळं टेन्शन नाही लेणे का रे भैया, तयारी करणे का जोरसे. ठीक आहे, पुढे पहा. त्या अनुषंगाने आपले अधीनस्थ कार्यरत सरळ सेवा बिगर अनुसूचित क्षेत्रातील वनरक्षक म्हणजे हे जे पुढे दिले संरक्षण दल व मानधन तत्वावरील वनरक्षक पदाची माहिती यासोबत जोडण्यात आलेल्या काय स्पष्ट दिसत नाही, जे काही माहिती देण्याचं ते त्यांनी फॉर्मॅट दिला असेल त्यामध्ये भरून त्वरित कार्यालयात सादर करावी. एकच महत्त्वाचं आहे आपल्याला मित्रांनो, जाहिरात लवकर येणार आहे, यामध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जे अनुसूचित क्षेत्रामधील भाग आहे ना त्याची जाहिरात सध्या येणार नाही, तो परंतु आहे, तेवढी एक दुःखाची बातमी आहे. परंतु अनुसूचित क्षेत्रामध्ये 13 जिल्हे येतात, उरू 36 पैकी 13 जाऊ द्या ना, 23 तर आहेत आपल्या हातात. त्या 23 जिल्ह्यांमध्ये जे अनुसूचित क्षेत्रामध्ये येत नाहीत त्यांची तर भरती होणार आहे आणि नंतर अनुसूचित क्षेत्राची सुद्धा भरती होणार आहे. त्यामुळं टेन्शन घेऊ नका, जोरात तयारीला लागा. वनरक्षकची लय म्हणजे लय म्हणजे लय मोठी जाहिरात येणार आहे, तुम्ही स्वप्नातही विचार केला नसर एवढे पदं यामध्ये असणार आहेत. आणि जे विद्यार्थी आत्तापासून तयारी करतील ना आणि Vitthal Joshi ॲपमध्ये जाऊन वन भरतीचा रेकॉर्ड व्हिडिओ कोर्स घेतील ना, ते पोट्टे लगेच लागतील पहा. त्यामुळं आत्ताच्या आत्ता Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि वन विभाग रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. सर्वांना बेस्ट ऑफ लक, जोराने तयारीला लागा, चांगला अभ्यास करा.
जाहिरात लवकरच येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. समजलं? थांबूया. Thank you very much.